गेल्या महिनाभरापासून पुणे शहरात गोळीबाराच्या घटना असतील, त्यासोबतच कोयत्याने वार केल्याच्या घटना असतील, असे प्रकार जे आहेत ते सर्रास समोर येताना पाहायला मिळत आहेत. काल म्हणजेच गुरुवारी मध्यरात्री देखील असाच एक प्रकार जो आहे तो पुणे शहरात घडलेला पाहायला मिळाला. पुण्यातील कोथरूड परिसरात असणाऱ्या अलंकार पोलीस स्टेशनच्या हद्दीत जर पाहिलं तर एका व्यक्तीला जे आहे ते 6-7 जणांच्या टोळक्याने कोयत्याने वार करत त्याची निर्घृण अशी हत्या केलेली आहे. मोठा आता या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त लावलेला पाहायला मिळतोय. ज्या मुलाची हत्या झाली आहे त्याचं नाव आहे श्रीनिवास असं त्या मुलाचं नाव आहे, जो की त्याच्या मित्रांसोबत बाहेर निघाला होता. श्रीनिवास वत्सलवार असं या मुलाचं नाव आहे. तो त्याच्या मित्रांसोबत बाहेर निघाला होता आणि बाहेर निघाला असताना 6 ते 7 जणांच्या टोळक्यांनी जो आहे ते त्याच्यावर कोयत्याने वार केले आणि याच ठिकाणी जो आहे तो पडला होता. रक्ताच्या थारोळ्यात हा जो श्रीनिवास आहे तो या ठिकाणी पडलेला होता. त्यानंतर इथलेच आजूबाजूचे काही लोक आले आणि त्यांनी त्याला जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र पोलिसांनी त्याला तपासल्यानंतर मृत घोषित केलं. एकूणच या प्रकरणानंतर आता याच्या घराजवळ जर पाहिलं तर मोठ्या संख्येने पोलीस जे आहेत ते आलेले आहेत आणि त्यांच्याकडून एक बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेली जी माहिती आहे त्यानुसार याचा पूर्ववैमनस्यातून जो आहे ती हत्या झाल्याचं सांगितलं जात आहे. याआधी देखील त्यांची काही भांडणं होती आणि त्याच भांडणाचा जो जुना वाद होता त्यामुळे त्याची हत्या केली असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. जरी अशा प्रकारची हत्या झाली असेल तरी देखील सर्रासपणे पुणे शहरात अशा वारंवार घटना ज्या आहेत त्या घडत आहेत. त्यामुळे पोलिसांचा वचक कुठेतरी कमी होतोय असा प्रश्नचिन्ह जे आहे ते उपस्थित होत आहे.